नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री vayoshri yojana या योजनेबद्दल माहिती बघणार आहोत आणि हा त्या योजनेचा फॉर्म आहे. हा फॉर्म कसा भरायचा वगैरे त्यात याबद्दल माहिती बघूया. पण या योजनेमध्ये मुख्यमंत्री vayoshri yojana ही वयस्कर लोकांसाठी आहे, वयस्कर नागरिकांसाठी आहे, ज्यांचं वय 65 पेक्षा जास्त आहे आणि त्यासाठी स्त्री पुरुष दोन्ही पात्र असतील. उत्पन्नाची मर्यादा सेम Ladki Bahin योजनेसारखीच आहे, म्हणजे तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती असावे, तर याबद्दल आपण सर्व माहिती या योजनेच्या GR मध्ये बघणार आहोत. तर यात काही अपडेटसुद्धा आली. या योजनेमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये काही अपडेट करण्यात आलेले, काही जे काही पॉईंट होते किंवा जे नियम होते, निकष होते ते काही प्रमाणात बदलण्यात आले, त्याबद्दलही माहिती बघणार आहोत. पण सुरुवातीला बघूया या योजनेचा GR. तर मित्रांनो, हा मुख्यमंत्री vayoshri yojana या योजनेचा GR आहे आणि हा GR जर तुम्हाला वाचायचा असेल, तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या GR वरती येणार आहेत. त्यानंतर हा GR open केल्यानंतर यातली सर्व माहिती नीट वाचा. त्यानंतर दुसरा एक PDF file आहे, त्याची लिंक मी देणार आहे आणि ती अपडेटची आहेत, म्हणजे जे काही अपडेट आले ऑगस्ट महिन्यामध्ये त्याची आहेत, ते अपडेटसुद्धा व्यवस्थित बघा, म्हणजे तुमचे काही डाऊट असतील ते क्लिअर होतील. तसंच हे GR मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अपलोड करणार आहे, तेथेही तुम्ही डायरेक्टली वाचू शकतात. तर आता या GR मध्ये म्हटलंय की राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्रे इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री vayoshri yojana राबविण्यात मान्यता देण्याबाबत. तर अशा प्रकारचा हा GR आहे. यात बघा, दिनांक 6 फेब्रुवारी 2024 हा GR आलेला आहे आणि त्याच्यामध्ये अपडेट जे झाले त्या ऑगस्ट महिन्यामध्ये अपडेट आलेले आहेत, त्याही पुढे बघू आपण. तर प्रस्तावनामध्येही तीच माहिती दिलेली आहे की यामध्ये 65 वर्षावर त्यावरील अंदाजित एकूण किती 10 ते 12% ज्येष्ठ नागरिक, म्हणजे जवळ 1.25 कोटी ते 1.5 कोटी नागरिक आहेत असे ज्येष्ठ नागरिक, ज्यापैकी काही नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहेत असे. तर मी आता थोडक्यात माहिती देतोय, तुम्ही हा GR पूर्णपणे वाचा, म्हणजे तुम्हाला जे काही तुमचे डाऊट असतील ते क्लिअर होऊन जाईल. व्हिडिओ मोठा होऊ नये, व्यवस्थित सर्वांना शेअर करता यावा म्हणून मी थोडक्यात याची माहिती तुम्हाला देतोय. तर इथे शासन निर्णय आहेत, यातही तीच माहिती दिलेली आहे. योजनेचं नाव मुख्यमंत्री vayoshri yojana. तर योजनेचे ध्येय उद्दिष्ट हे खाली दिलेले आहेत. तर यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. म्हणजे जे तुम्हाला पैसे येणार आहे ते जे बँक अकाउंट तुमचं DBT साठी लिंक आहे त्यामध्ये येणार आहेत. सेम Ladki Bahin योजनेला जसं होतं तसंच इथं माहिती आहे. म्हणजे 3000 रुपये येणार आहेत पात्र लाभार्थी जे आहेत, 65 वर्षावरील जे काही नागरिक आहेत त्यांना. पण ते कशात येणार आहे? तुमच्या बँक अकाउंटमध्ये, जे बँक अकाउंट तुमच्या DBTला लिंक असेल ते. आता आधार ज्यावेळेस तुम्ही बँकेला देताय ते KYC करण्यासाठी देतायत, तर तिथे DBTसाठी एक वेगळा फॉर्म भरावा लागतो. ते त्यांना सांगायचं, त्यावेळेस ते DBTसाठी फॉर्म भरून देतात आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ते असे गव्हर्नमेंट योजनांचे वगैरे पैसे येण्यासाठी ते बँकेला लिंक होतं. तर हे कसं चेक करायचं तेही मी तुम्हाला दाखवतो. तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेला लिंक आहे की नाही किंवा कोणत्या बँकेला लिंक आहे ते कसं बघायचं, तर यासाठी वेबसाईट आहे. हे बघा, इथे ही वेबसाईट आहे myaadhaar.uidai.gov.in. तर या वेबसाईटची जी ही लिंक आहे ती मी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे. तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्टली या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे तुमचा लॉग इन दिसतंय. लॉग इनमध्ये बघा, इथे लॉग इन दिसतंय. तर या लॉग इनमध्ये तुमचं जे काही आधार कार्ड आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTPचा मेसेज येईल तुमच्या जे काही आधारला मोबाईल लिंक आहे त्यावरती, तो OTP टाकून इथे लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथे खाली यायचं आहे. त्यानंतर इथे बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसेल तुम्हाला आणि येथेच तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते कोणत्या बँकेला लिंक आहे ते तुम्हाला समजून जाईल आणि ज्या बँकेला लिंक आहे त्यातच पैसे येतील. आणि जर इथे इनॅक्टिव्ह असेल, म्हणजेच तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस आहे ते इनॅक्टिव्ह असेल, तर तुम्ही बँकेत जाऊन DBTसाठी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर हे बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह होऊन जाईल, तुमच्या जे काही तुमचं बँक अकाउंट आहे त्याला आधार लिंक होऊन जाईल. ठीक आहे. यानंतर पुढे म्हटलंय त्यांनी GRमध्ये योजनेचे स्वरूप. तर योजनेचे स्वरूप, सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता किंवा प्लस दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने किंवा उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ, तर काय काय खरेदी करता येणार आहे ते बघा, याची माहिती इथे दिलेली आहे. यात चष्मा आहेत, श्रवणयंत्र आहेत, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर हेही तुम्हाला खरेदी करता येणार आहे. त्याबरोबर फोल्डिंग वॉकर आहेत, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी हे जे दिलेले आहेत उपकरणं हे तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. ठीक आहे. आता यात पुढे निधी वितरण व अर्थसहाय्य याबद्दल माहिती दिली आहे. ते म्हणजे राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य या योजनेसाठी आणि तेही DBTद्वारे हे 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तसंच शिबिराचे आयोजन देखील करण्यात येईल. म्हणजे जे काही वेगवेगळे कॅम्प आहेत, समजा तुम्ही शहरामध्ये राहताय ते वेगवेगळे प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, जिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत हे कॅम्प वगैरे भरतील किंवा गावात जर राहत असाल ग्रामीण भागात तर ग्रामपंचायतीमार्फतही हे कॅम्प भरवले जात आहेत. तिथेही अशा प्रकारे फॉर्म भरून घेतले जात आहेत. हे लक्षात असू द्या, तिथे तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. फॉर्मबद्दल मी माहिती देणारच आहे तुम्हाला पुढे कसा भरायचा काय वगैरे. तर तिथे तुम्हाला कॅम्प असेल किंवा गावचे जे काही तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडे हे फॉर्म तुम्ही भरून द्यायचे किंवा त्यांच्याकडून अशा प्रकारचे फॉर्म तुम्हाला मिळणार आहेत. इथे फॉर्म पण आहेत आपल्याकडे.
तर अशा प्रकारचा एक फॉर्म तुम्हाला भेटेल, तर त्यांच्याकडून घ्यायचा आणि भरून द्यायचा आहे तुम्हाला. तर यानंतर GRमध्ये पुढे भरपूर माहिती आहे, ती तुम्ही वाचून घ्या. GR download करून मी टेलिग्रामवरती देणार आहे आणि व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे तुम्ही क्लिक करून हे वाचू शकता. तर आता थोडक्यात आपण निकष बघूया, या लाभार्थीसाठी काय निकष आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31/12/2023 अखेर पर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केली आहेत. तर कधीपर्यंत? 31/12/2023, हे लक्षात असू घ्या, 31 डिसेंबर 2023 इथपर्यंत त्यांची 65 वर्ष त्यांनी पूर्ण केली असावीत. ठीक आहे, असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहेत त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर 65 वर्ष त्याहून अधिक वय असणाऱ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. जर आधार कार्ड नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला पावती द्यायची, ती कशी, तर आधार कार्डसाठी अर्ज केल्यानंतर एक पावती भेटते, ती पावती, ती आधार नोंदणीची पावती तुम्हाला सादर करायची, द्यायची. ठीक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य राहील. म्हणजे जर आधार कार्ड नसेल तरी चालणार आहेत, पण तुमच्याकडे काय असावं, स्वतंत्र ओळख दस्तऐवज असावेत, ते सुद्धा इथं स्वीकारलं जाणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलं आहे की लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळण्याचा पुरावा सादर करू शकतो. ठीक आहे, एक पुरावा सादर करायचा तुम्हाला, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन या संदर्भातला पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे, त्या संदर्भात माहिती दिली इथे. उत्पन्न मर्यादा, तर लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखांच्या आत असावे, याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. तर मी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसारखंच आहे इथे पण, म्हणजे 2 लाखांच्या आत तुमचं उत्पन्न असावं आणि त्यासाठी काय करायचं, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला नाही द्यायचा आहे, त्यासाठी द्यायचं स्वयं घोषणापत्र. आता तेही तुम्हाला दाखवतो कसं असेल स्वयं घोषणापत्र. इथे जे काही फॉर्म मी तुम्हाला देणार आहेत किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही डाउनलोड करशाल, तर याच्यामध्ये इथे बघा, इथे स्वयं घोषणापत्र दिसतंय तुम्हाला, हे स्वयं घोषणापत्र आहे. तर अशा प्रकारे स्वयं घोषणापत्र भरून वगैरे तुम्हाला द्यायचं आहे. तर इथे फॉर्ममध्येच ते दिलेलं आहे, त्यामुळं वेगळे कुठून घेण्याची तुम्हाला गरज नाही येते. यात फक्त तुम्हाला डिक्लेअर करायचं की तुमचं वार्षिक जे काही कुटुंबाचं उत्पन्न आहे तुमच्या, ते 2 लाख रुपयांच्या आत आहे, एवढं तुम्हाला ते घोषणा करायची त्याच्यात. ठीक आहे. तर इतर काही निकष आहेत ते तुम्ही वाचून घ्या, जे महत्त्वाचे आहेत ते मी इथे सांगितलेले आहेत, बाकीचे निकष तुम्ही GRमध्ये वाचून घ्या. तर आवश्यक कागदपत्रे मी इथे तुम्हाला सांगतोय. तर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे त्यात आहेत आधार कार्ड असावे किंवा मतदान कार्ड असावे, दुसरं आहे राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स. तर आता यामुळे खूप थोडा वादही झाला होता, कारण राष्ट्रीयकृत बँकेचं म्हटलं होतं त्यांनी, ठीक आहे. आता गावाच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये कुठं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कोण अकाउंट खोलणार? तर ही जी अट आहे ती आता बदलण्यात आली. ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही अपडेट आले ते मी तुम्हाला दाखवणार आहेत की त्या अपडेटनुसार ही अट काढून इथे कोर बँकिंगची सुविधा असलेली बँकही आता चालणार आहेत अशी अपडेट आली. त्यानंतर पुढचं आहे तिसरं पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, कारण तुम्हाला जे काही फॉर्म भरायचा तो ऑफलाईन भरायचा, त्यामुळे त्या फॉर्मला फोटो लावावे लागतील तुम्हाला. पासपोर्ट आकाराचे फोटो लागतील 2. त्यानंतर स्वयं घोषणापत्र ते आत्ताच मी सांगितलं तुम्हाला. आणि पुढं आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्र, म्हणजे जे काही मेडिकल सर्टिफिकेट वगैरे आहे तेही तुम्हाला जोडायचं आहे. आता तेही फॉर्ममध्ये दिलेलं आहे. मी ते जे आपण स्वयं घोषणापत्र बघितलं तिथे आला तर खाली इथे बघा वैद्यकीय प्रमाणपत्र हे ऑप्शन आहेत इथे दिसतंय तुम्हाला. तर हे जे आहे ते वैद्यकीय प्रमाणपत्र आहे. तर हे तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलच्या जे काही डॉक्टर आहेत त्यांच्याकडून घ्यायचं आहे, वैद्यकीय अधिकारी, ठीक आहे, त्यांची इथं सही वगैरे आणि शिक्का असणार आहे, इथं शिक्का आणि ते सही, तर त्यांच्याकडून हे घ्यायचे तुम्हाला, ते देतील. 65च्या पुढे एज असेल तर, म्हणजे तुम्हाला जे काही पैसे किंवा लाभ मिळणार आहे या योजनेकडून तर त्याची तुम्हाला गरज आहे, असं ते एक प्रकारचं वैद्यकीय प्रमाणपत्र त्या डॉक्टरांकडून तुम्हाला घ्यायचं आहे आणि ही फॉर्मसोबतच तुम्हाला मिळणार आहेत. तर बाकी इतरही माहिती आहे GRमध्ये, तेही तुम्ही वाचू शकता. कॅम्प वगैरे भरवणं वगैरे त्या संदर्भात माहिती आहे. तर अनेक ठिकाणी या संदर्भात कॅम्प पण भरले जात आहेत किंवा शहरांमध्ये इथं म्हटलं आहे की माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. म्हणजे घरोघरी जाऊन सुद्धा जे काही लाभार्थी आहेत या योजनेसाठी त्यांची तपासणी करण्यात येणार आहेत. पण आता ते नेमके कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या शहरांमध्ये असं करणार आहे किंवा कोणत्या ग्रामीण भागामध्ये ते घरोघरी जाऊन तपासणी करणार आहेत, सर्वेक्षण करणार आहेत, त्याबद्दल अजूनही आपल्याला माहिती नाही किंवा येतील कधी येतील तेही माहीत नाही. तर त्या अगोदर मग मी असं सांगेल की तुम्ही ऑफलाईन या योजनेसाठी फॉर्म भरून द्या. तर आता काही अपडेट आलेले आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये, इथे माहिती दिलेली बघा. मुख्यमंत्री vayoshri yojana या योजनेतील सुधारणांबाबत, म्हणजे जे काही अपडेट आले त्या संदर्भात आहे. कधी आलेले? 19 ऑगस्ट 2024 या तारखेला या योजनेमध्ये काही अपडेट आलेले आहेत, त्याबद्दल हे एक GR आहेत. तर इथे जुने निकष काय होते आणि नवीन सुधारित निकष काय आहेत ती माहिती दिलेली आहे या योजनेसंदर्भात. तर हा GR आहे, मी तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या GR वरती येऊ शकता आणि काय काय बदल झाले ते वाचू शकता. जे मी तुम्हाला महत्त्वाचा बदल सांगितला तो म्हणजे हे बघा, इथे माहिती दिलेली आहे त्याबद्दल. अगोदर होतं राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक आवश्यक होतं, तर ते बदलण्यात आलं आहे. आता इथे म्हटलं की कोर बँकिंगची सुविधा असलेले बँकेचे आधार संलग्न बचत खाते त्याचे पासबुक झेरॉक्सही चालेल, म्हणजे आता ते बँकसुद्धा व्हॅलिड आहेत.
म्हणजे गावच्या ठिकाणी जे काही साध्या बँकेमध्ये लोकांचं अकाउंट असतं, तर मेन म्हणजे कोर बँकिंगची सुविधा तिथे आहे तर तुम्हाला, आणि आधार लिंक आहे तर तिथेही तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत DBTद्वारे. तर अशा प्रकारे काही अपडेट आलेले आहेत, त्या संदर्भात तुम्ही ती पूर्ण वाचून घ्या. तर आता या योजनेचा हा जो फॉर्म आहे मुख्यमंत्री vayoshri yojana याचा जो फॉर्म आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर इथे जे आहे ते अर्जदाराचं संपूर्ण नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्यानंतर इथे पत्ता टाकायचा आहे, त्यानंतर तालुका, जिल्हा ही माहिती द्यायची. इथे फोटो असणार आहे ना, हे जे रिकामं दिसतं इथं फोटो असणार आहेत. त्यानंतर मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, वय तुमचं किती आहे, 31/12/2023 अखेर तुमचं वय किती ते माहिती इथे द्यायची तुम्हाला. स्त्री पुरुष काय असेल ते, आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न इथे टाकायचं आहे तुम्हाला. जात, प्रवर्ग, वैयक्तिक बँक खाते तपशील म्हणजे बँकेचं नाव, खाता क्रमांक, IFSC code इथे टाकायचं आहे तुम्हाला. आवश्यक उपकरण साहित्याचे नाव म्हणजे तुम्हाला कोणतं उपकरण घ्यायचं आहे त्या संदर्भात माहिती द्यायची आणि त्याची किंमत किती आहे ती इथं टाकायची. आता इथे टीप दिलेले म्हणजे ते कोणते कोणते यंत्र तुम्हाला मिळणार आहेत त्यापैकी तुम्हाला कोणतं हवं आहे ते इथे टाकायचं आहे, ठीक आहे, आणि त्याची किंमत टाकायची. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म भरताय त्यावेळी दिवशीची दिनांक आणि तुमची इथे सही. तर आता इथे अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे, तर या फॉर्मसोबत जे कागदपत्र, जे डॉक्युमेंट तुम्ही देणार आहेत, जे झेरॉक्स तुम्ही देणार आहेत त्या सर्व झेरॉक्सवरती स्वतःच तुम्हाला सही करायची आहे. या तिथे म्हटलं की आधार कार्ड, बँक पासबुक, वैद्यकीय प्रमाणपत्र वगैरे जे काही देणार आहे ते तुम्ही स्वतः सेल्फ सिग्नेचर करायचे आहे. आता हे स्वयंघोषणापत्र आहे, तर यात लक्षात ठेवा स्वयंघोषणापत्रामध्ये जे उत्पन्नाचं मी तुम्हाला सांगितलं ते इथे खाली आहे. हे स्वयंघोषणापत्र उत्पन्नाबाबत आहे आणि हे जे वरचं दिसतंय ते तुम्ही जे उपकरण यात सांगितले ते अगोदरच प्राप्त केले नसल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र आहे. म्हणजे अगोदरच तुम्ही कोणत्याही सरकारी यंत्रणेकडून किंवा स्वतःकडून त्या संबंधित उपकरणे घेतलेले नाही त्याबाबतचं हे घोषणापत्र आहे. तर या घोषणापत्रामध्ये इथं दिसतंय तुम्हाला तुमचं नाव वगैरे, वय सर्व माहिती द्यायची आहे. त्यानंतर इथे घोषणापत्र करणाऱ्यांची नाव व सही, म्हणजे समजा इथे तुम्ही सही केली तर इथं खाली नाव टाकायचं आहे अशा प्रकारे, आणि इथे दिनांक टाकायचे ज्या दिवशी तुम्ही हे घोषणापत्र भरताय त्या दिवशीची, आणि ठिकाण टाकायचे कुठून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या ग्रामीण भागातून तुम्ही हे भरताय ते टाकायचं आहे इथे, ठीक आहे. यानंतर खाली जे आहे ते उत्पन्नाबाबतचं आहे, हे जे दिसतंय ते उत्पन्नाबाबतचं स्वयं घोषणापत्र आहे. तुमचं उत्पन्न हे 2 लाख रुपयांपेक्षा कमी असावे त्याचं हे डिक्लेरेशन आहे, घोषणापत्र. इथे सेम तसंच माहिती भरायची. यानंतर खाली जे आहे तुम्हाला ते वैद्यकीय प्रमाणपत्र आहे, जे सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून हे घ्यायचं आहे. इथे सेम तुमचं नाव, वय, जी काही महत्त्वपूर्ण माहिती ती इथे टाकायची आहे. आणि त्यानंतर इथे जे काही डॉक्टर आहेत त्यांचा इथे शिक्का राहणार आणि त्यांची सही राहणार आहे इथे, ठीक आहे. आणि ज्या दिवशी भरताय त्या दिवशीची माहिती.
तर अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये भरायची आणि जिथे तुमच्या ग्रामीण भागामध्ये असाल तर तिथे किंवा शहरी भागात असाल तिथे, जिथे कुठे यांचे कॅम्प लागत आहेत किंवा जे ऑफिशियल जे काही सरकारी यंत्रणा आहेत त्यांच्याकडे हे फॉर्म तुम्हाला जमा करायचे आहेत. ग्रामीण भागात असेल तर तलाठी, ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतीकडेही असं तुम्ही जमा करून देऊ शकतात. ग्रामपंचायतीमार्फत कॅम्प पण लागत आहेत, तिथे तुम्ही जमा करून देऊ शकतात. किंवा शहरी भागात असाल तर मी माहिती दिलेली आहे की शहरी भागांमध्येही अनेक ठिकाणी या सुविधा प्रोव्हाइड केल्या गेल्या आहेत, तिथे तुम्ही हे फॉर्म भरून देऊ शकतात. आणि त्या संदर्भात माहिती GRमध्ये दिलेली आहे, मी ती सांगितली तुम्हाला अगोदरच. तर या योजनेसंदर्भात इतरही तुम्हाला काही माहिती हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्या संदर्भात अपडेट किंवा माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. ज्या महत्त्वपूर्ण सर्व लिंक आहेत या योजनेसंबंधित त्या मी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.